अशी शपथ घेतो की माझे संपूर्ण कुटुंब गाव सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही मी माझ्या कुटुंबातील सदस्य मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन लेखन व वा संख्या ज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करेन मुलगा असोवा मुलगी स्त्री असो वा पुरुष सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन मी स्वतः